ए हर. हे बघा, आपण आहे ना नवरा गावातून ज्यावेळेस आपण आहे ना लेप मारून जर पुढे आलो ना, तर आपल्याला आहे ना श्री स्वामी समर्थ गंगाबेन सदन सेवा सदन आश्रम लागन. त्या आश्रमापर्यंत आहे ना आपल्याला आहे ना आत्तापर्यंत आश्रमापर्यंत आम्ही आलो तर तिथे एकाही रस्त्याला वळायचं नाही. हा येतो आपल्याला जो डांबरी रोड लागेल ना, हा जो डांबरी नाही चाललो आहे ना आपण, त्याच रोडने यायचं. एखादं जे उप रोड आहेत ना, उपरस्ते, त्या कोणत्याही उपरस्त्याला आहे ना जायचं नाही. सरळ सरळ तुम्हाला दिसेल रस्त्यावरती नवीन आश्रम आहे, काम चालू आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला वराच्छाला जायचं आहे. वराच्छापर्यंत आहे कुठेच हे नाही. नंतर वराच्छाला थोडं आपल्याला आतमध्ये जायचं आहे मंदिरात, मंदिराचं दर्शन घेऊन मग आपल्याला पुढं आपल्या परिक्रमेची सुरुवात करायची आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हे हर. आता हे बघा, आपण आहे ना वराच्छा गावामध्ये आलेलो आहे, म्हणजे एंट्री करतो आहे वराच्छा गावामध्ये. तर आपल्याला आहे ना हे जे गाव आहे ना, हे नर्मदा मैया किनारी आहे. हे गाव नर्मदा मैया तटावरती हे गाव आहे वराच्छा. आणि आता आम्ही एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाणार आहे. मंदिर मोठं आहे, मंदिराचं दर्शन घेणार आहे आणि आम्ही पुढच्या परिक्रमेच्या प्रवासासाठी सुरुवात करणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. वराच्छा गावामध्ये आता आहे ना एंट्री केलेली आहे. आम्हाला नर्मदा तटावरती जायचं आहे. नर्मदे हर. या रस्त्याने आलो. तर आपण ह्या रस्त्याने आलो ना, ह्या रस्त्याने आल्याच्यानंतर आपल्याला समोरच लगेच ओम नारायण जय गिरनार आपल्याला मंदिर दिसेल आणि तिथूनच आपल्याला लगेच उजव्या हाताला आपली सोमनाथेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनासाठी जायचं आहे आपल्याला. हे हे बघा, वराच्छा गावात आहे. तर आपण ह्या रस्त्याने दर्शनासाठी निघालो आहे. नर्मदे हर. हे बघा, तर आलो आहे. हे शिमिटी रोड आहे. ह्या रोडने सोमनाथेश्वरांचं दर्शन घ्यायचं आहे. नर्मदे हर. आणि हे तटावरती जे तर आले, आपण दर्शन घेऊया. नर्मदे हर, नर्मदे. आणि बराबर तटावरती सोमनाथेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर. सोमनाथेश्वर महादेव पुढे.
हे सोमनाथेश्वर.
नर्मदे हर.
सोमनाथेश्वर महादेव मंदिर आहे व इथे आणि दत्त मंदिर समोर, समोरासमोर दोन मंदिर आहेत आणि ते नर्मदा मैयाच्या तटावरती बरोबर किनाऱ्यावरती. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, सोमनाथ महाराजांचं मंदिर आहे. आणि हे आपण ज्यावेळेस परिक्रमाला येतो ना, परिक्रमेच्या वेळेस सर्व आपल्याला तीर्थ बघायला भेटतात. आणि ही सोमनाथेश्वर महादेव मंदिर आहे. हे पहा, दर्शन घ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे दत्त मंदिर आहे. या दत्त मंदिराचं आपण दर्शन घेणार आहे. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, आम्ही आहे ना सोमेश्वर महादेवाचं मंदिराचं दर्शन घेऊन आता आहे ना आता चाललो आहे पुढे. मला वाल्मिकेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे. आता वाल्मिकेश्वर महादेव मंदिर आणि आम्हाला इंदिरा वासना गावामध्ये आजचा मुक्काम आहे. आज आम्हाला 12 किलोमीटर झाले इथपर्यंत. आज सकाळी 11:30 वाजलेत, 12 किलोमीटर झाले. सर्व दर्शन घेऊन घेत घेत आज आम्ही एक 10 ते 12 किलोमीटर जाणार, म्हणजे एक 24 किलोमीटर होते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तो आपण ह्या रोडने जर आलो ना, या रोडने आल्याच्यानंतर आपण सोमेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं, दत्त मंदिराचं दर्शन घेतलं, तिथून त्याच रस्त्याने परत आपल्याला ह्याच रोडला यायचं. वरज्जा आणि न्हावरा हा रोड आहे. त्या रोडला आल्याच्यानंतर आपल्याला लगेच थोडं पुढं आलं का लगेच आपल्याला उजव्या हाताला गेलं का लगेच बालमुकुटेश्वर इथं बोलतात. पण इथं आपल्या ज्या याच्यामध्ये लिस्टमध्ये नर्मदाच्या वाल्मिकेश्वर आहे. बघूया, हे मोठं आश्रम पण आहे बोलतात मोठं हे. तर आता ह्या मंदिरात जाऊन एक दर्शन घेऊया. हे पण नर्मदा मैया किनारीचे आणि त्याच्यामुळं हे दर्शन घेऊया. बालमुकुटेश्वर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे मंदिर आहे. हे बघा, ही मैया इथून दिसते आणि हे मंदिर आहे बघा, आलो मंदिरामध्ये. हो, हे मंदिर समोर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बालमुकुटेश्वर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे अरे बघा, वाल्मिकेश्वर नाही, बालमुकुटेश्वर मंदिर आहे, बालमुकुटेश्वर. नर्मदे हर. बालमुक लावलेलं आहे, बालमुकुटेश्वर मंदिर आहे बघा. नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदे हर. हे बघा, <clears throat> आपण आहे ना बालमुकुटेश्वर महादेव यांचं दर्शन घेऊन आहे ना, आता दर्शन घेतलं आहे. तिथे ना आपण दुपारचे आहे ना भोजन प्रसादी घेतली. भोजन प्रसादी घेऊन वरज्जा गाव आहे, ह्या वरज्जा गावामधून आपण निघालो आहे. तर आपण असं जाणार. आपल्याला सोमेश्वर महाराजांचं पण दर्शन घेतलं आहे, सोमेश्वर महादेव मंदिर त्यांचं पण दर्शन घेतलं आहे. आता आलो पण इकडनं आलो होतो. तर आपल्याला सरळ जायचं आहे आसामध्ये. तर असं एक हे वरच्छा गाव आहे ना, हे आपल्या नर्मदा जिल्ह्याचं हे लाचचं गाव आहे. लास वरच्या हे लाचचं गाव आहे. तर आपण आहे ना या लाचच्या गावात आहे आणि आपल्याला आसाममध्ये गेलं का आपल्याला भरूच जिल्हा लागणार. तर आपण झरवानी आहे ना तालुका, झरवानी तालुक्यातून ना आपण आत्तापर्यंत गुजरातमध्ये आत्तापर्यंत आहे ना नर्मदा जिल्ह्यातून चालत होतो. नर्मदा जिल्ह्यातून आता आपण भरूच जिल्ह्यात जाणार, भरूच जिल्ह्यातून चालणार. ही नर्मदा परिक्रमेचा आपला ह्या लाचचं गाव आहे. हे लाचचं वरज्जा हे गाव परिक्रमेचं, ह्या नर्मदा जिल्ह्याचं गुजरातचं हे लाच गाव. आता आपण एक अर्धा किलोमीटरपासून दुसऱ्या जिल्ह्यात एंट्री करणार. नर्मदा आपली दुसऱ्या जिल्ह्यातून प्रारंभ होणार. तर आपण आता या जिल्ह्याला आपण बाय बाय करीत पुढच्या जिल्हा जो आहे भरूच जिल्हा याच्यामध्ये आपण पदार्पण करत आहोत. आणि पहा, आपल्याला हे लाचचं गाव आहे, झरवानी तालुका. झरवानी तालुक्यातून आपण आलो होतो, गोरा कॉलनी. गोरा कॉलनीतून हे लेंड लाचचं गाव वरज्जा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर हर. हे बघा, आपण ह्या चौकातून सरळ जसं आलं आहे आपल्याला कुठंच वळायचं नाही, सरळ जायचं. आपल्याला इथं आहे ना एक हे पण दिलेले आहे, पाटी पण दिलेली आहे, म्हणजे नर्मदा परिक्रमा मार्ग, नर्मदा परिक्रमा मार्ग हा पण दिलेला आहे. पगदंडी आपण ह्या पगदंडीने जाणार आहे आता, ही पगदंडी. आणि जर आपण त्या चौकातून डाव्या हाताने जर गेलं तर 7 किलोमीटर अंतर बसते ते टू व्हीलर गाडी यांना. पगदंडीने गेलं तर आपण एकाच किलोमीटरच्या आतमध्ये असा मध्ये म्हणजे भरूच जिल्ह्यात एंट्री करणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आपण या पगदंडीने आलो आहे ना, ह्या पगदंडीने आल्याच्या नंतर आपल्याला आहे ना हे ब्रिज लागतो, ब्रिज खालून जायचं आहे आपल्याला, ह्या ब्रिज खालून जायचं आहे. आणि इथे आहे ना आपल्याला आहे ना पुढे आता येता येता आहे ना 1 किलोमीटर असा गावामध्ये आपण एंट्री करणार भरूच जिल्ह्यामध्ये. हे बघा, हे आपल्याला इथे छोटे छोटे यारो लागतात, यारो आपल्याला कपिलेश्वर म्हणजे आपल्याला 3 महादेवाचे मंदिरं लागणार आहे, त्यांचं दर्शन घेणार आहे आपण. आणि ते दर्शन घेऊन आपल्याला पुढचा प्रवास भरूच जिल्ह्यातून करायचा आहे. आपल्याला पुढचा प्रवास हा भरूच जिल्ह्यातून राहणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या ब्रिजपासूनच आपल्याला भरूच जिल्हा चालू होणार आहे. आपल्याला आता नर्मदा जिल्हा संपला आणि आपण आता भरूच जिल्ह्यात चाललेलो आहे. नर्मदे हर, इथून राईट, नर्मदे हर. भरूच जिल्हा है ना, भरूच जिल्हा चालू हो गया ना अभी. यहाँ से नर्मदा जिला था. ये कौन से ये नर्मदा जिले, ये वरंजा गांव? हाँ हाँ, वो कौन से ग्राम में कौन से तालुका तालुका आता है, तहसील? हाँ, झगड़िया. नर्मदे हर, झगडिया तालुका नर्मदे हर. झरवानी आणि झगडिया हा किती फरक आहे. आता हे जे ना ह्या ज्या काटेरी आहे ना, काटेरी झाडाला बघा ना हे लावलेले आहे सर्व, म्हणजे नाही का परिक्रमावासींच्या यारोसाठी आहे ना हे यारो आहे. हा यारो अशासाठी आहे का परिक्रमा आहे ना, हा यारोवरती हे कुठे थोडंसं म्हणजे आपल्याला कपडा, हा कपडा नाही का, थोडे कपडे, लाल कपडा, व्हाईट कपडा असे बांधलेले आहेत कपडा. बघा, नर्मदे हर, नर्मदे हर.